एक धक्कादायक बातमी आहे नाशिक पोलिसांसाठी. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले 43 वर्षीय सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंदन सोनवणे यांचं अपघाती निधन झालंय. कर्तव्यनिष्ठ अधिकारी म्हणून त्यांची जिल्हाभरात ख्याती होती. सहाय्यक निरीक्षक म्हणून देवळाली कॅम्प पोलीस स्थानकात सोनवणे हे 3 महिन्यांपूर्वी रुजू झाले. गुरुवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सायंकाळी आपल्या मोटरसायकलवरून वडनेर रोडवरून ड्युटी संपवून घरी परतत असताना लष्कराच्या शक्तिमान या वाहनाला ते धडकले. या अपघातामध्ये ते जखमी झाले. त्वरित लष्करी जवानांनी त्यांना मिलिटरी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून सोनवणे यांना मयत घोषित केलं. घटनास्थळासह मिलिटरी हॉस्पिटलमध्ये पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त आनंदा वाघ, पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, श्याम कोटमे आदींनी भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा, मुलगी, एक भाऊ असा परिवार आहे. नाशिक शहर पोलीस स्टेशन हद्दीतील देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंदन सोनवणे यांचं अपघाती निधन झालंय. Star 24 Fast न्यूजच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.